नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. दरम्यान या मालिकेमध्ये सध्या आपल्याला भावना आणि सिद्धू यांची लव्ह स्टोरी सुरू झालेली पाहायला मिळत आहे. मात्र असे असतानाच आता मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. ती म्हणजे या मालिकेमध्ये आता एका डॅशिंग अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आता लवकरच आपल्याला मराठी अभिनेत्री अमृता देशमुखची एंट्री झालेली पाहायला मिळणार आहे आणि याबाबतची माहिती नुकताच समोर आली आहे. अमृताचा या मालिकेच्या सेटवरचा एक फोटोही व्हायरल होत आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की अमृता ही भावनाची वहिनी आणि आनंदीसोबत दिसत आहे. तसेच या फोटोच्या कॅप्शनमध्ये लिहिण्यात आले आहे की welcome Amruta. त्यामुळे आता अभिनेत्री अमृता देशमुख ही आपल्याला लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये दिसणार आहे. तिची भूमिका कोणती असणार आहे हे पाहणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्ही झी मराठी वाहिनीवर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये अमृताला पाहण्यासाठी उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.